नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्याही घरी गणपती येत असेल तर 20 नियम तुम्हाला माहीत असलेच पाहिजेत. गणपती येण्याच्या अगोदर आपल्याला काय काय तयारी करावी, म्हणजे गणपती बसवण्याच्या दिवशी आपली धावपळ होणार नाही, याबद्दल माहिती घेणार आहोत. गणेशाची प्राणप्रतिष्ठा ते विसर्जन हा गणेशोत्सवाचा सोहळा हे मोठ्या जबाबदारीचे काम असते. त्याची शास्त्रोक्त माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्या सर्वांचे लाडके बाप्पा यंदा 7 सप्टेंबर रोजी आपल्या घरी पाहुणचार करायला येणार आहेत. इतर पाहुण्यांच्या पाहुणचारात आपण कोणतीही कसूर ठेवत नाही, मग बाप्पांच्या बाबतीत उणीव राहून कसे चालेल? यासाठी बाप्पांचे आगमन, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, पूजा, नैवेद्य, आरती आणि विसर्जन या सर्व बाबतीत कोणकोणत्या नियमांचे पालन होणे आवश्यक आहे ते जाणून घेऊया. आपण आजच्या व्हिडिओमध्ये 20 नियम आहेत ते माहिती करून घेणार आहोत. श्री गणेश प्राणप्रतिष्ठा पूजा मांडणी कशी कराल, तर त्यातला पहिला नियम आहे, श्री गणेशांचे आगमन घरात होताना यजमानांच्या पायावर दरवाजामध्ये दूध पाणी घालून औक्षण करावे. त्यानंतर दुसरा नियम आहे, श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहात त्या स्थानी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवून त्यावर गणेशांची मूर्ती स्थापित करावी. मूर्तींचे मुख वस्त्राने आच्छादन करून ठेवावे. मूर्ती पूजेच्या दिवशीच त्या जागी ठेवावी असे नाही की आधी ठेवली तर काहीच हरकत नाही. तिसरा नियम आहे, पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून शुचिर्भूत व्हावे. कपाळी तिलक धारण करावे. मुंज झालेले असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे. चौथा नियम आहे, घरच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नयेत. पूजा घरच्या पुरुष मंडळींनीच करावी, महिला वर्गावर हा भार टाकू नये. पाचवा नियम आहे, मूर्तीवरचे आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. सहावा नियम आहे, शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर आदींची योजना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी, म्हणजेच देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजेच आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. हे जमत नसल्यास या उलट चालेल, पण शक्यतो दक्षिण उत्तर नकोत. सातवा नियम आहे, दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरांजनामध्ये वाती, तेल, तूप वगैरे भरून तयार करून ठेवावेत, म्हणजे धावपळ होणार नाही जास्त. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावे. काडीपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी ताटली ठेवावी. हल्ली काचेमधले दिवे मिळतात. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमल्यास ते दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल, तूप ही भरपूर वेळ राहते. दिव्यांना गंध, हळद कुंकू लावून ठेवावे. आठवा नियम आहे, विड्यांची 2 पाने देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे, त्यावर सुपारी याप्रमाणे 5 विडे तयार करावेत. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूंना मिळून असे विडे ठेवावेत. विड्यांजवळ 2 नारळ, फळे यांची योजना करावी. शक्यतो देवासमोर ठेवू नयेत, पूजा करताना अडचण होते. या विड्यांवरच खारीक, बदाम, हळकुंड, सुपारी आणि 1 रुपयाचे नाणे इत्यादी पंचखाद्य मांडून ठेवावेत. नववा नियम आहे नैवेद्यासाठी दूध, साखर, गूळ, खोबरे, मोदक, पेढे देवासमोर मांडून ठेवावेत. मांडतानाच त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करून ठेवावे. दहावा नियम आहे पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र अथवा वेगवेगळे तयार करून ठेवावे. 11वा नियम आहे मोदक, पेढे इत्यादी बॉक्स सकट न ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून घ्यावेत. 12वा नियम आहे यज्ञोपवीत म्हणजे जानवे सोडवून मोकळे आणि ओले करून एखाद्या ठिकाणी अडकून ठेवावे, जेणेकरून आयत्यावेळी धावपळ होणार नाही. घाईमध्ये जानवे हमखास गुंतते आणि सुटता सुटत नाही आणि चिडचिड होते. मग 13वा नियम आहे कापसाचे वस्त्र असल्यास 21 मण्यांचे गणपतीसाठी तयार ठेवावे. 14वा नियम आहे यजमानांनी शक्यतो कद म्हणजे सुहळ उपरणं असा पोशाख करावा, नसल्यास धोतर किंवा स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. बसायला किंवा उभे राहायला एक आसन असावे. 15वा नियम, गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी, भांडे ठेवावे. 16वा आहे आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेले फुलपात्र, त्यामध्ये पळी किंवा चमचा, त्याच्या उजव्या बाजूला तामण असावे. 17वा आहे देवाला घालायचे दागिने. काही दागिने असतील तर ते मोकळे करून ठेवावेत. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर ते दागिने देवाला घालावेत किंवा आधी घालून ठेवले तरी हरकत नाही. 18वा नियम आहे एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडीच काढून घ्यावीत. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवावीत. ताटात फुलांची गर्दी करायला नको, लागली तर परत घेता येतात. त्रिदल दुर्वांच्या 21 दुर्वांच्या 5 ते 6 जुड्या तयार करून ठेवावेत. 3 पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानांची 7 ते 8 बिल्वपत्रे असावीत. शमी असल्यास जुडी सोडून मोकळी करून ठेवावे, म्हणजे घाईघाईत काटे टोचणार नाहीत. 21 प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. 19वा नियम आहे हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाट्या अथवा द्रोण यामध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. आणि 20वा नियम आहे पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी.
आणि 21वा नियम आहे सगळ्यात महत्त्वाची सूचना, पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावधचित्त होऊन पूजा करावी. पूजेव्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना मोबाईलचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. संध्याकाळी आरती करायच्या आधी पुन्हा देवाला हळद, कुंकू, गंध, फूल, दुर्वा व्हाव्यात. काही नैवेद्य दाखवावा व नंतर आरती करावी. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशा प्रकारे पूजा करावी, आरती करावी. आदल्या दिवशीच फुले निर्माल्य काढून मूर्ती कपड्याने हळूवार स्वच्छ करावी व नंतर नवीन हार वगैरे घालावा. उत्तर पूजेच्या दिवशी बाप्पांबरोबर दूध, पोहे अथवा दही पोहे अशी शिदोरी द्यावी. घरी आरती केल्यावर सगळ्यांचा देवाला नमस्कार करून झाल्यावरच देवाच्या मस्तकी उत्तर पूजेच्या अक्षता वाहाव्यात आणि देवांचे आसन थोडेसे हलवावे. विसर्जनस्थळी पुन्हा आरती करण्याची गरज नसते. श्री गणेश सर्व भक्तांचे मंगल करो, शुभम भवतु. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांच्या घरी गणपती येत असतील तर हे 23 नियम माहीत असायलाच पाहिजेत, याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.